हा जानेवारीपासून
पुढच्या महिन्यात पाणी नाही राहत आम्हाला. जानेवारी पण झाला मग पंधरा दिवस पाणी राहील आम्हाला. हो.
काहीच नाही का तिकडे? पिकं नाही राहते का म्हणून?
नाही नाही, काहीच नाही. नागडून नुकडून मोकळे.
कोणतं बियाणं आहे? जबरदस्त माल चांगला आहे.
नारळी
नारळ. कोणत्या गावचे?
आम्ही रायपूरचे, चांदवड तालुका.
चांदवड तालुका. घरचंच आहे का दुकानचं?
नाही, घरचं.
घरचं का? चालतं. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde तुमचं सर्वांचं आपल्या किंग फार्मर युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आज नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस. तर आज दुपारी चार वाजेचा लिलाव बघणार आहोत, कांद्याचा काय भाव जातोय आणि काय परिस्थिती सध्या तरी मार्केटमध्ये, कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील काय परिस्थिती सध्या तरी. आणि आज लिलाव वगैरे चालू झालेले, तर रेट काय चालू आहे सध्या तरी? क्विंटलला एक क्विंटलचे रेट असतात, तर काय भाव जातोय सध्या तरी लाल कांदा, ते सर्व बघणार आहोत आपण. आणि चॅनलवर नवीन असेल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाणून घेऊ आजचे लाल कांद्याचे प्रति क्विंटल चे दर कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील. तर चला जाऊया, जाणून घेऊ आजचे भाव. इकडे दोन लाईन पिकअप आहे, इकडे दोन लाईन ट्रॅक्टर होते. इकडं झाला आहे लिलाव काही का ट्रॅक्टरांचा, तर इकडं पिकअप वगैरेंचा लिलाव चालू झालेला आहे छोट्या गाड्यांचा. पिकअपचा पण लाईन आहे, बघू. सध्या वातावरण ढगाळ आहे आणि पाऊस येईल गॅरंटी नाही, पण तरी वातावरण दिसतंय पावसाचं, वातावरण दिसतंय ढगाळ. तर चला जाणून घेऊ काय रेट आहे आजचे. काय भाव दिला आप्पा? काय भाव दिला?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. कोणत्या गावचे?
मला सात.
माळसाकुरे, कळवण, मग निफाड. ओके.
तीनशे रुपये जाईल.
काय भाव दिली खाद आपण?
नंबर राहते.
काय भाव दिली खाद?
सव्वा नऊशे.
सव्वा नऊशे.
नंबर राहते.
काय भाव दिला आप्पा?
पंधराशे.
पंधराशे रुपये. कोणत्या गावचे?
चिंचोल.
चिंचोल. ओके. काय भाव दिला आप्पा?
तो चौदाशे रुपये.
चौदाशे रुपये. कोणत्या गावचे?
चिंचोल.
चिंचोले. किती बसले या गाडीमध्ये माल?
सात आठ क्विंटल.
सात आठ क्विंटल. चालू आहे का? संपला मग?
आहे ना.
अजून आहे का? गाडी घरचीच आहे का? ओके. काय भाव दिला आप्पा?
चार हजार.
चार हजार. कोणत्या गावचे?
पाचशे.
ओके, चार हजार रुपये. आप्पा काय भाव दिला कांदा?
बत्तीस.
बत्तीसशे. ओके. काय भाव दिले बोलते आप्पा?
सव्वीस.
सव्वीसशे रुपये. कोणत्या गावचे?
कान मंडळ.
कान मंडाळे. ओके. संपले कांदे? आहे अजून?
आहे.
आहे. काय भाव दिले आप्पा?
साडे एक.
साडे. ओके. काय भाव दिले बोलते आप्पा?
गोलटी तेवीसशे एकसष्ट रुपये.
आज गेले का नाही व्यवस्थित?
नमस्कार.
नमस्कार. आज गेले का नाही व्यवस्थित?
बरे गेले आज.
ओके.
चल, असं काहीतरी समाधान झालं तर बरं वाटतं ना.
हां, मन बरं वाटतंय बा जरा, काहीतरी चांगला भाव भेटला.
हा मग हा.
चालतंय. काय भाव दिला आप्पा?
हा गेला तेहतीसशे बारा.
तेहतीस बारा.
काय भाव गेला आप्पा?
सव्वीसशे.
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 कोणत्या गावचे?
कानमंडळ.
कान मंडळ. संपले काय?
आहे ना.
चालतंय. किती लावला होता?
हा.
किती लावला होता कांदा?
कांदा साडे नऊ बी.
साडे नऊ पैकी.
साडे नऊ.
काय एकरी काय निघाल क्विंटलमध्ये?
एकरी सतरा ते पंधरा क्विंटल.
सतरा ते पंधरा फक्त एकरी.
हो, सात सातच क्विंटल हो पहिल्यांदा. पहिल्या कांदे क्वालिटी नाही झाली, माल नाही झाला.
क्वालिटी क्वालिटी नाही झाली का? पातळ पडला.
पातळ पातळ.
चालतंय. पावसाने आज हा का?
करपा पडला, करपा जास्त पाण्यामुळं. हो.
चालतंय. या दोन दिवसात पाऊस झाला का नाही?
हो, तीन दिवस झाले पाणी सोडून.
त्यांनी काय फरक पडेल का कांद्यांना?
नाही, पुन्हा जादा करपा येईल आता.
परत
हो, बादल पडल्यानंतर पुन्हा फुल बादल आहे ना आता तीन दिवस.
अवघड आहे मग.
अवघड आहे, अवघड आहे.
चालतं, धन्यवाद.
धन्यवाद.
काय भाव दिला भाऊ? सदोतीसशे रुपये. कोणत्या गावचे?
सगळं पाठा.
सोगरच पाहता. चालतंय. अजून आहे का? संपला? संपला काय?
नाही, अजून आहे ना.
चाल.
आत्ताशी पाडू राहिले.
हा का? किती लावला होता?
राहिले आता तीन चार एकर.
तीन चार एकर. चालतंय. पावसाने काय फरक पडेल का? पावसाने काय फरक पडेल?
हे काय अशी
खराब होतोय का? खराब होतोय का? काय भाव दिला आपण?
पंचेचाळीस.
किती?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. कोणतं बियाणं आहे? जबरदस्त माल चांगला आहे.
नारळी वेण.
नारळ. कोणत्या गावचे?
आम्ही रायपूरचे, चांदवड तालुका.
चांदवड तालुका. घरचंच आहे का दुकानचं आहे?
नाही, घरचं.
घरचं का? हां, चालतं. पाऊस नाही का तिकडं मग?
पाऊस होता पण कमी आहे.
नाही, आता दोन तीन दिवसात झाला का पाऊस?
नाही, आता नाही.
नाही का? बर. काय भाव दिला आप्पा?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस. कोणत्या गावचा कांदा आहे? कोणत्या गावच्या म्हटलं?
शिंदे शिंदे.
शिंदे. ओके. काय भाव दिला आप्पा?
चौतीसशे.
चौतीसशे. कोणत्या गावचे? पावसामुळे का काय असं झालंय का? दोन तीन दिवसापूर्वी झाला का? दोन तीन दिवसापूर्वी झाला पाऊस?
हो.
किती होता जोरात?
भरपूर पाणी झालं.
किती कांदे अजून घरी? कांदे किती घरी म्हटलं?
आहे अजून बस.
भरपूर आहे. किती लागला होता?
हा.
किती लागला होता?
आहे दोन अडीच.
दोन्ही अडीच पैकी. चालतंय, धन्यवाद. काय भाव दिले गोल्टी?
बावीसशे अक्कावन्न.
बावीस एक्कावन्न. कोणत्या गावचे?
बोयगाव.
तालुका?
चांदवड.
चांदवड. संपले काय मग कांदे?
हा.
कांदे संपले काय?
आहे ना अजून.
किती लागला होता?
भरपूर कांदे आहे अजून.
पाऊस झाला का दोन एक दिवसापूर्वी?
थोडा झाला.
थोडा झाला. काय पावसाने परत कांद्यांना खराब झाला.
थोडे खराब झाले.
बाकी व्यवस्थित आहे.
हा.
चालतंय. काय भाव दिला बंधू?
चौतीसशे सतरा रुपये.
किती?
चौतीसशे सतरा.
चौतीस सत्तावन्न.
हा.
ओके. कोणत्या गावचे?
खडकजांब.
खडकजांब. बर.
काय भाव दिला आप्पा?
त्रेचाळीसशे.
त्रेचाळीस. कोणत्या गावचे?
लहान मंडळी.
मंडाळे. कोणतं बियाणं आहे?
ये कातरणी करणी काय ना.
घर घरचंच आहे का?
हा.
चालतं. किती लागलं होतं कांदा तुमचं?
कांदे दोन एकर.
काय एकरी काय नेमकी अंदाज?
हा, एकरी एकरी शंभर क्विंटल.
शंभर क्विंटल. क्वालिटी आहे बा कांद्याची.
हा.
चालतं. पाऊस वगैरे झाला का दोन दिवसापूर्वी?
मग भरपूर.
मग त्यांनी काय फरक पडेल का कांद्याला?
नाही, काही नाही.
काही नाही.
थोडा कलर डाऊन झाला.
हा, सगळे काढून झाले का?
हा, काढून झाली आता विकायची.
किती दिवस झाले वाळून याला?
वाळून याला तरी आठ दिवस झाले.
आठ दिवसाची वाळू आहे. बरं.
हे, आपली त्यांची काय?
हो,
काय भाव गेला?
चौतीसशे रुपये.
चौतीस. एकाच गावचे? एकाच गावचे म्हटलं.
हा, हे नाही, ते कान मंडळाचे, आम्ही पुरीचे.
पुरी. कोणता तालुका पुरी?
हा, चांदवड तालुका.
तालुका कोणता आहे? चांदवड तालुका. चालतंय. काय भाव दिला आप्पा गोल्टी? दोन हजार. कोणत्या गावचे? कोणत्या गावचे? गारसूळ. ओके. पंचेचाळीसशे. कोणता आहे व्हरायटी?
हे ल- साधं आहे पहिलं.
एकदम गुलाबी टाईप दिसतोय.
हा, एकदम गुलाबी. कांदे कस काय वाटतं?
कांदे जबरदस्त आहे.
सकाळी
नाही म्हणजे डायरेक्ट पूर्ण मार्केटमध्ये वेगळे दिसतंय.
सकाळी पंचेचाळीस गेली, आता शेहेचाळीस.
आत्ता काय भाव गेला? शंभर रुपये जास्त गेले.
हा.
सकाळी काय ट्रॅक्टर होता का?
नाही नाही, पिकअप दोन सकाळ दुपार सा- रात.
पिकअपच होतं. डबल दोन टाईम येत आहे तुम्ही. कोणत्या गावचे?
ये सोनी सांग.
कोणता तालुका आहे?
चांदवड.
चांदवड. किती किलोमीटर पडतं पिंपळगाव?
ते आम्हाला पडत ना पंचावन्न किलोमीटर.
पंचावन्न. जमतं का यायला आणि जायला लगेच भरायला?
नाही, सकाळ कॅरेट देईल राहते ना रात्री.
हां हां.
आता गेलं का कॅरेट फक्त कॅरेट भरायचे आणि टाकायचे.
फक्त गाडीमध्ये वाटायचं. चालेल. किती लागला आता?
यो चाळीस गेली.
काय एकरी काय भेटेल ॲव्हरेज?
एकरी अं, एकरी झाले ना जाईल ना मान
वीस चाळीस पन्नास क्विंटल जास्त जात?
दीडशे दीडशे क्विंटलच्या पुढं.
दीडशे क्विंटल.
चांगले ते त्यांचं फोटो घेतलं काय झालं?
हा ना.
नाही नाही, त्यांचं त्यांचं त्यांचं
नाही, वेगळं बियाणं दिसतंय म्हणून म्हटलं. घरीच तयार केलं होतं का बियाणं?
घरचं.
चालेल. दरवर्षी लावता का?
हा, दररोज.
मागच्या वर्षी काय भाव गेलो ते लाल कांदे?
तो भाव होते ना कमी, तरी चोवीसशे पंचवीसशे रुपये जाईल.
तरी चोवीस पंचवीस. या वर्षी जरा बरं आहे ना? पावसाने काय फरक पडला का दोन दिवसाचा?
नाही नाही, पाऊस नाही झाला.
नाही झाला का? बरं आहे, वाचले बा तुम्ही. चालतंय. किती भरेल पिकअप ही अंदाजे? पिकअप किती भरते?
काय?
पिकअपचं वजन किती भरेल कांद्याचं?
बसेल अठ्ठावीस.
अठ्ठावीस क्विंटल.
दादा काय
काय भाव दिला आप्पा?
एकशे चाळीस शंभर.
एक्केचाळीस शंभर. कोणत्या गावचे? हा, निमगावान. कोणता तालुका आहे? निफाड, चांदवड.
चांदवड. आणि दाखवून चाललं काल तर नाही.
बघितले बघितले.
नाही, एक नंबर आहे कांद्याचं काय आहे की नाही?
कोणतं बियाणं आहे? घरचंच आहे का?
कांदे घरचाच आहे.
हां, किती लावले होते?
हा, कांदे आहे ना दहा.
किती लावले कांदे? दहा बिघे. बिघा बरं का, दहा बिघे.
हे बी का हे मुंगाच्या वरती कांदे.
अच्छा, पाऊस झाला का दोन दिवसापूर्वी?
नाही नाही, पाऊस नाही झाला.
नाही ना?
नाही नाही, काहीच नाही झालं. पाऊस व्हायला पाहिजे आता उलट.
हा ना,
कांदे फुगत असते कांदे पाण्याने.
पाणी नाही का तुमच्या इकडे?
नाही खरंच ना.
कोणत्या महिन्यात संपतं पाणी?
काय हा संपला असं ना, पुढच्या महिन्यात पाणी नाही राहत आम्हाला.
पाणी पाणी कोणत्या महिन्यात संपतं तुम्हाला? हा, जानेवारीपासून
जानेवारी पण झाला मग पंधरा दिवस पाणी राहील आम्हाला. हो.
काहीच नाही का तिकडे? पिकं नाही राहते का म्हणून?
नाही नाही, काहीच नाही. नागरून मोकळून मोकळे.
तांबटी लावायला पुढच्या वेळेस.
नाही नाही, तापड काही लावते टरबूज टुरबूज.
हा, <laughs> आता संपला ना, पंचवार्षिक इलेक्शन झालं, आता काय चालतंय.
मोदीच्या मांग हिंडायला.
किती भराल एकरी अंदाज?
हा,
एकरी किती क्विंटल निघते माल
एकरी एकरी कमीच निघल.
तरी अंदाज?
काय तीस क्विंटल निघल, क्विंटल निघायला पाहिजे.
तीसशे क्विंटल. बर, बियाणं घरचंच आहे ना?
हा घरचं.
चालतंय, धन्यवाद.
हा.
काय भाव दिली भाऊ गोल्ड?
सव्वीस
सव्वीसशे रुपये. कोणत्या गावचे? चालतंय. काय भाव दिला?
बेचाळीसशे.
बेचाळीसशे. कोणत्या गावचे? नारायणगाव. किती भरल गाडी?
दहा बारा क्विंटल
दहा बारा. संपले काय कांदे?
आहे ना.
कोणतं बियाणं आहे? घरचंच आहे का?
अरे एवढा भाव जाईल ना शंभर दे.
चाल. काय भाव दिला आप्पा?
दहा.
एक्केचाळीस अकरा. कोणत्या गावचे?
उर्दू.
कोणता तालुका आहे?
चांदवड.
चांदवड. किती भरल गाडी?
कांदे बरं वीस एक क्विंटल.
वीस क्विंटल. संपले काय कांदे?
नाही आहे ना, चालू झाले सुरुवात. आवरेज नाही पण
आत्ता चालू झाले नाही ना? किती निघाल एकरी? काय निघाल तुमच्या इकडे?
एकरी काय देऊन राहिले तो ट्रॅक्टर भरते नाही, साठ क्विंटल निघते नाही, आवरेज नाही ना.
हा ना, अवघड आहे. पाऊस झाला का दोन दिवसापूर्वी?
पाऊस झाला ना थोडा, नाही आमच्या थोडा झाला काय तरी.
काय कांद्यांना फरक पडेल की नाही पावसाचा?
हे बादड पडून राहिलं ना.
बादड काय करता येतो का?
हम्म करपा येतो, करपा येतो.
काय भाव दिला कोपरा कांदा?
तेहतीस.
तेहतीसशे. कोणत्या गावचा?
हो.
हा, एकाच गावचे आहे. कोणतं आहे बियाणं? घरगुती बियाणं घरचंच आहे का?
हा.
शाळेत जातो का नाही?
नाही.
घरीच आहे का?
हा.
सोडून दिली शाळा?
मग सोड.
तर मित्रांनो, हे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळी चार नंतरचे बाजार भाव होते कांद्याचे. तर एकंदरीत तुम्ही बघितले काय रेट आहे, ॲव्हरेज रेंज. तर अशी क्वालिटी बघून रेट भेटतोय, चांगल्या क्वालिटीला चांगलाच भाव भेटतोय. गोल्टी बदला वगैरे जशी क्वालिटी असेल तसा रेंज भेटतोय. अशी एकंदरीत परिस्थिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवून देतील. तर तुम्हाला सध्या तरी पावसाचं वातावरण आहे, तुमच्या इकडे काय परिस्थिती पावसाची ते पण सांगा. तुम्ही कमेंट नक्की करा मित्रांनो, काय वाटतं ते. आणि भेटू परत नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.